Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवडमधील कुदळवाडी येथे जवळपास पंधराशे बांधकामावर कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामध्ये अडीचशे एकर जमीन खाली करण्यात आलेली आहे, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी दिली आहे. आणि त्याचबरोबर किवळे येथे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी सातशे पंचावन्न सदनिका उभारण्यात येत आहेत. या सदनिका आता प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत रावेत प्रकल्पातील निवड झालेल्या पात्र लाभार्थ्यांना देण्यात येणार आहेत. या सातशे पंचावन्न सदनिकांपैकी तीनशे अठ्ठ्याहत्तर सदनिका सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांना, दोनशे सव्वीस सदनिका इतर मागासवर्गीय प्रवर्गातील लाभार्थ्यांना, अठ्ठ्याण्णव सदनिका अनुसूचित जाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना, त्रेपन्न सदनिका अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील लाभार्थ्यांना देण्यात येणार आहेत. एकूण सातशे पंचावन्न सदनिकांपैकी अडतीस सदनिका या दिव्यांग लाभार्थ्यांसाठी राखीव असणार आहेत. रावेत प्रकल्पातील लाभार्थी हे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या धोरणानुसार संमतीपत्र देऊन या सदनिकांचा लाभ घेऊ शकतात. लाभार्थ्यांनी झोपडपट्टी निर्मूलन पुनर्वसन विभागाकडे संमतीपत्र सादर करावे आणि या संमतीपत्राचा मसुदा लाभार्थ्यांनी चिंचवडगाव येथील चाफेकर चौकात असणाऱ्या उपायुक्त झोपडपट्टी निर्मूलन आणि पुनर्वसन विभागाच्या कार्यालयातून घ्यावा आणि आवश्यक माहिती भरून सादर करावा. लाभार्थ्यांना सदनिकांचा लाभ घेताना संमतीपत्रासोबतच आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागणार आहेत.
अ, ठिकाणी कारवाई करण्यात आली, किती अनधिकृत बांधकामं निष्कासित करण्यात आली, किती एकर फ्री करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर तिथले जे व्यापारी आहेत त्यांचा असा आरोप होता आहे की आम्हाला स्क्रॅप मॅनेजमेंट झोन न देता, आमचं पुनर्वसन न करता ही कारवाई करण्यात येते, याविषयी काय सांगणार?
तर याच्यामध्ये अ, महानगरपालिकेची भूमिका याच्यामध्ये स्पष्ट आहे. आत्तापर्यंत जवळपास पंधराशेपेक्षा जास्त अ, लोकांवर अ, याच्यामध्ये कारवाई झालेली आहे. अ, जवळपास अडीचशे एकरपेक्षा जास्त आपला जे टोटल एरिया आहे तो याच्यामध्ये फ्रीअप झालेला आहे. याच्या मागची जी आपली भूमिका आहे महानगरपालिकेची ती स्पष्ट आहे की सर्व जे आपले युनिट्स आहे, स्क्रॅपचे युनिट्स असो किंवा आपले इंडस्ट्रियल युनिट्स, ते absolutely illegal from multiple perspective. त्यांच्याकडे एम पी सी बीचं काही consent to operate, consent to establish नसणे, लेबर डिपार्टमेंटचं काहीच त्यांच्याकडे लायसन्सिंग रजिस्ट्रेशन नसणे, महानगरपालिकेची फायर एन ओ सी नसणे, त्या व्यतिरिक्त बिल्डिंग परमिशन नसणे, झोनेशन पण व्हायोलेशन आहे, तो आपला रेसिडेन्शियल झोन आहे आणि हे सगळे आपला इंडस्ट्रियल यूज आहे. म्हणून फ्रॉम ऑल अँगल ते संपूर्ण ॲब्सोल्युटली इलिगल आपले स्ट्रक्चर्स आहे. म्हणून महानगरपालिकेने त्याच्यामध्ये कारवाई केली आणि दरवर्षी जवळपास दहा ते पंधरा आगी या ठिकाणी लागतात. त्याच्यामुळे धूरचा प्रॉब्लेम राहतोय, पोल्युशनचा प्रॉब्लेम राहतोय. कुदळवाडी नाला आणि इंद्रायणीमध्ये डायरेक्ट वाहणारे जे आपले केमिकल्स आहे, विशेषतः आपले स्क्रॅप आणि रिसायकलिंग इंडस्ट्रीमधून, तो एक मेजर कॉन्ट्रीब्युटर आपली इंद्रायणीच्या पोल्युशनचा आहे. म्हणून एकंदरीत याचा विचार करता महानगरपालिकेने ॲक्शन घेतला आणि जरी कुदलवाडीमध्ये महानगरपालिकेच्या मार्फत पहिला ॲक्शन घेण्यात आला असेल, because हे सर्वात आपला मोठा क्लस्टर आहे, इतर ठिकाणी सुद्धा ज्या ज्या ठिकाणी स्क्रॅप शॉप्स आहे, रिसायकलिंग शॉप्स आहे जे इलिगली ऑपरेट करतात, तो शहराचा कोणता पण भाग असो, कालेवाडीचा भाग असो, वालेकरवाडीचा भाग असो, सांगवी वगैरेचा काही भाग असो, पिंपरीचा भाग असो, त्या ठिकाणी सुद्धा आपण नोटिसेस द्यायची सुरुवात केली आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा महानगरपालिकेचे तर्फे कारवाई याच्यामध्ये केली जाणार आहे.
सर, पण तिथे बऱ्यापैकी उद्योगधंदे होते, बरेच म्हणजे मोठ्या कंपन्यांवर आधारित तिथे उद्योगधंदे होते. तिथे रिसायकलिंग शहरामध्ये या सगळ्यांसाठी स्क्रॅप मॅनेजमेंट झोन असं कुठे तयार करण्यात आलंय का, की ते न करता कारवाई करण्यात आली आहे?
शहरामध्ये तसा काही झोन तयार करण्यात आलेला नाही आणि आता पुढे आपल्याला जे आज रोजीचा आपला डी पी आहे त्याच्यामध्ये त्याचा वाव पण उरलेला नाही शहरामध्ये ते स्क्रॅप झोन क्रिएट करण्याचा. कदाचित तो एम I D C त्याचा निर्णय वेगळ्याने घेईल, पण त्या संदर्भातली महानगरपालिकेची तर्फे काही कारवाई पण नाही आहे आणि आपल्या ठिकाणी तसं आपल्या शहरामध्ये काही असा झोनेशनसाठी काही लँड बँकसुद्धा अवेलेबल.
सर, मग तुम्ही राज्य सरकार किंवा एम I D C किंवा यांच्याशी काही एक पत्रव्यवहार करणार का? कारण की शहराला गरज पण आहे स्क्रॅप मॅनेजमेंट झोनची. ते जरी शहरात अवेलेबल नसेल पण ग्रामीण भाग आहे शहराला लागून सबर्बन एरिया, तिथे काही असं मिळवून देण्यासाठी, कारण की ते त्यांच्या अपेक्षा आहेत सगळ्यांच्या.
ॲक्च्युली हे स्क्रॅप मॅनेजमेंट जे तुम्ही म्हणता ते आपल्या शहराचं नाही, संपूर्ण रिजनचं स्क्रॅप मॅनेजमेंट इथे होतं. तर संपूर्ण रिजनचं स्क्रॅप मॅनेजमेंट होऊन शहराचे लोकांना पोल्युशनचा जे संपूर्ण प्रॉब्लेम आहे तो सहन करण्याचा रेसिडेन्शियल एरियामध्ये मला काही अर्थ वाटत नाही आहे. इंडस्ट्रीयल झोनमध्ये एखादा कदाचित इंडस्ट्री डिपार्टमेंटच्या मार्फत, एम I D सीच्या मार्फत तसा काही डिसिजन कदाचित तुमचे सजेशनप्रमाणे आपण बघू पुढे काय निर्णय घेता येईल, पण आज रोजी तसा आमचा काही प्लॅन नाही.
सर, पण तिथे जे काही जे जागा आहेत, काही वेळा लोकांची काय शंभर फूट जागा होती, काही कडे हजार स्क्वेअर फीट होती, जागा मोकळी झाली. पुढे यांचं कसं नियोजन करण्यात येणार? कारण की परत तिथे एवढ्या कमी जागेमध्ये असं काही म्हणजे टाउन प्लॅनिंग करून काही.
नाही, पुढचा नियोजन टाउन प्लॅनिंगप्रमाणे ती रेसिडेन्शियल झोन आहे. आपला झोनेशनप्रमाणे आणि बिल्डिंग परमिशनप्रमाणे जसं जसं लोक त्या ठिकाणी अलाउड प्रायोजनप्रमाणे आमच्याकडे प्लॅन टाकतील, ऑन प्रायोरिटी आम्ही लोकांचे त्या ठिकाणी सर्व प्लॅन आपण त्या ठिकाणी मंजूर करू. एकच मुद्दा आहे, ते झोनेशन पाळला पाहिजे आणि यू डी सी पी आरचे आपलं बिल्डिंग परमिशनचे नॉर्म्स पाळले पाहिजे, फायरचे नॉर्म्स पाळले पाहिजे. रेसिडेन्शियल झोनमध्ये काही इंडस्ट्रीयल युजेज पण बहुत मिनिमम अलाउड आहे, तर त्याच्याप्रमाणे कोणी यू डी सी पी आरप्रमाणे झोनेशनप्रमाणे जर आमच्याकडे प्रपोजल टाकलं की ते आपण वेळोवेळी त्या प्रसंगी त्या प्रपोजलचा आपण शंभर टक्के त्याच्यामध्ये आपण कारवाई करू.
सर, ब्लू लाईन बांधकामावर कारवाई होते, मात्र ब्लू लाईनमध्ये होत नाही. चिखलीतला म्हणजे जो जरेवडचा विषय आहे तो सुप्रीम कोर्टापर्यंत गेलाय, त्यावर कधी कारवाई होणार आहे, त्याविषयी काय सांगाल?
चिखलीचं प्रकरण सुप्रीम कोर्टमधून एकदा क्लिअर झाल्यानंतर शंभर टक्के आपण त्याच्यामध्ये कारवाई करणार आहोत. सुप्रीम कोर्टची डेट काल पण होती, सुप्रीम कोर्टने पुढे त्याची डेट अजून एक डेट दिली आहे. सुप्रीम कोर्टचा कन्क्लूड झाल्यानंतर इमिजिएटली आपण त्याच्यामध्ये कारवाई करणार आहोत. कुदलवाडीच्या केसमध्ये सुद्धा बरेच पिटिशनर हायकोर्टमध्ये गेले होते, हायकोर्टने तीस पिटिशनसुद्धा त्याच्यामध्ये रद्द केलेली आहे. काही लोक सुप्रीम कोर्टमध्ये गेले होते, सुप्रीम कोर्टने सुद्धा त्यांची पिटिशन फेटाळली.
म्हणून त्याच्यानंतर आपण अ, त्याच्यामध्ये कारवाईचा ॲक्शन त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या तर्फे घेण्यात आलेला आहे. ब्लू झोन, ब्लू लाईनच्या संदर्भातलं मागे पण मी माझी भूमिका क्लिअर केली होती. ब्लू लाईन अस्तित्वात आल्या आधी जे आपले स्ट्रक्चर्स होते त्यांना डेफिनेटली प्रोटेक्शन त्याच्यामध्ये राहणार आहे. त्याच्यानंतरचे जे स्ट्रक्चर आहे, विशेषतः कमर्शियल स्ट्रक्चरपासून आपण सुरुवात करणार आहोत आणि ब्लू लाईनमध्ये सुद्धा आमच्यामार्फत कारवाई केली जाणार.
सर, रेड झोनचा पण विषय म्हणजे जसं अतिक्रमण याचा कुदळवाडीचा विषय आहे, तिथे कधी कारवाई होणार आहे त्याविषयी?
रेड झोनचा अ, पण मुद्दा मोठा आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला प्लॅनिंग करून अ, काही निर्णय पण घ्यावे लागतील आणि त्या संदर्भातला अ, वेगळ्याने नियोजन करावं लागणार आहे. जसं नियोजन झालं आम्ही तुम्हाला कळवू त्या संदर्भात.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.